फ्रेंड्स नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रेमिक्सपासून गुलाबजाम बनवण्याची अगदी सोपी पद्धत पाहणार आहोत. तर पहा मग आता कसे बनवणार आहेत गुलाबजाम आपण, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता या ठिकाणी मी चारशे ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे प्रीमिक्सचं, हे पहा. तर आता हे पॅकेट फोडून एका ह्याच्यामध्ये काढून घेऊया परातीमध्ये. हे पहा, सर्व पॅकेट फोडून घेतलेलं आहे. त्यामध्ये दूध घालून किंवा पाणी घालून देखील मळू शकता तुम्ही. हे पहा, एक वाटी एक कप दूध घेतलेलं आहे, ते घालून असं मळून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. हे पहा, पूर्ण एक कप पाणी दूध घालणार आहे त्यामध्ये. हे असं नीट मळून घ्या, जास्त घट्टसुद्धा नाही मळायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मळून झालेला आहे गोळा आपला. आता आपण याला एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवूया झाकून. हे पहा, झाकून ठेवूया याच्यावर आपण. थोडंसं मुरेपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. हे पहा, पाक बनवायला मोठा टोप ठेवलेला आहे एक. आता त्यामध्ये मी तीन वाट्या साखर घालणार आहे. प्रीमिक्सच्या पॅकेटवर प्रमाण लिहिलेलं असतं, त्या प्रमाणाने केले तरीसुद्धा चालेल. गोड तुम्हाला कमी जास्त लागेल तसं. तीन वाट्या साखर घातलेली आहे आणि पाणी देखील छान असं घालून घ्यायचं त्यामध्ये. हे पहा, पाक जास्त घट्ट नाही करायचं आहे आपल्याला, उकळी येऊन द्यायची पाकाला छान. गुलाबजामचा पाक पातळच असतो, जास्त घट्ट नसतो. हे पहा, साखर अशी हलवून घेऊ, साखर पूर्ण वितळून द्यायची. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बर्थडे पार्टीसाठी किंवा कोणतेही फंक्शन असेल तर तुम्ही गुलाबजाम घरच्या घरी प्रीमिक्सपासून बनवायला सोपे पडतात, तर छान होतात. हे पहा, पाक आपण आता हाताला चिकटायला लागला थोडासा की गॅस बंद करणार आहोत. छान असं पीठ आपलं भिजलेलं आहे. आता आपण तोपर्यंत कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल छान तापून देऊ. तोपर्यंत आपण गोळे करून घेऊया. हे पहा, तूप घेतलेलं आहे, तुपाचा हात लावून थोडंसं आपण असे गोळे बनवून घेणार आहोत. पीठ थोडंसं म नरम ठेवलं की गोळे सहज होतात, चीर देखील पडत नाही. पाहू शकता, गोळे वळायला सुद्धा त्रास होत नाही. पीठ कडक झालं तर गोळे वळायला त्रास होतो. खूप त्याला हे केलं तरी गोल गोल येत नाही, चिरा पडतात त्यामध्ये. तर पीठ आपण थोडंसं असं हेच ठेवलेलं आहे पातळ, एकदम कडक नाही मळलेलं आहे. पहा किती सहज असे गोळे होत आहेत, पाहू शकता तुम्ही, चीर देखील येत नाही आहे गोळ्यांना. हे पहा, छान असे वळत आहेत मस्तपैकी. आता आपला पाक देखील तयार झालेला आहे. त्यामध्ये वेलची घालते थोड्याशा.
आणि त्यामध्ये केशर केसर घालते मी. केसर घालून ठेवूया. पाक आपला गॅस बंद करून आता साईडला ठेवूया आपण. हे पहा, गुलाबजाम अशा पद्धतीने छान असे वळून झालेले आहेत. पाहू शकता क्रॅक देखील कुठे आलेला नाही आहे. आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त तेल गरम नाही ठेवायचं. हे पहा, छान असं तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक एक करून गुलाबजाम सोडूया. सर्व जवळजवळ यामध्ये ऐंशी गुलाबजाम होत आहेत चारशे ग्रॅमच्या पॅकेटमध्ये. हे पहा, सर्व गुलाब गोळे असे सोडून देऊया यामध्ये आणि छान असे आपण फ्राय करून घेणार आहोत. जर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली तुम्हाला. हे पहा, असे हलवून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडे थोडे टाकून देखील फ्राय करू शकता. छान असा कलर त्यांचा आलेला आहे, पाहू शकता. अजून थोडे आपण त्यांना फ्राय करूयात, थोडेसे डार्क कलर करूया. हे पहा, आता आणखी थोडेसे डार्क झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. छान असा मस्त कलर आलेला आहे त्यांना. आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, आणि अशा पद्धतीने आपण सर्व गुलाबजाम फ्राय करून घेणार आहोत. पहा, छान असे मस्त फ्राय देखील झालेले आहे आणि त्यांना चिरे देखील आलेले नाही अजून, पाहू शकता तुम्ही. हे पहा, आता आपण हे पाक आपला गरमच आहे, पाकात आपण घालणार आहोत त्यांना. हे पहा, सर्व गुलाबजाम मी काढून घेते. सर्व गुलाबजाम फ्राय करून एका ह्याच्यात काढून घेतलेले आहेत पहा. आणि पाक आपला गरम आहे, गरम पाकात आपण ह्याला सोडणार आहोत. हे पहा, गरम पाकामध्ये सर्व गुलाबजाम असे टाकून देऊया, जेणेकरून ते छान मुरतील. हे पहा, एक अर्धा ते पाऊण तासासाठी छान असे मुरवत ठेवायचे त्यांना, ते छान असे फुलतील. हे पहा, सर्व असे मुरवत ठेवूया आपण एक अर्धा ते पाऊण तासासाठी. पहा, आता झाकून ठेवलं होतं अर्धा ते पाऊण तास, छान असे मुरलेले आहेत, पाहू शकता. मस्त वाट, चवीलासुद्धा खूप छान लागतात प्रीमिक्सपासून गुलाबजाम. अगदी मऊसूद झालेले आहेत, आतून देखील छान असं शिजलेला आहे तो. हे पहा, मस्त झालेले आहेत. तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहतात ते देखील सांगा. तसंच भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.